नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझं चॅनल Sakhi Gruhiniमध्ये. तर आज मी बनवणार आहे चटपटीत असा मिरचीचा ठेचा. याला आपण टमाटरचा कुचला पण म्हणतो. आणि यासाठी आपल्याला लागणार आहे सात ते आठ मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले दोन टमाटर आणि कोथिंबीर. आता आपण तव्यावर तेल टाकणार आहोत आणि यामध्ये मिरच्या कापून घ्यायच्या आहेत, लसण आणि टमाटर टाकायचे आहेत. याला आपण छान परतवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिरच्या, टमाटर, लसण छान भाजलं म्हणजे याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आता हे वाट मिश्रण आपलं छान भाजून तयार आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि हे छान बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बारीक करण्याच्या पहिले याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. हे पहा, आपलं छान वाटण तयार आहे बारीक मिरची, टमाटर आणि लसणची. आता याच तव्यामध्ये एक चम्मच तेल टाकायचं आहे आणि याच्यामध्ये मोहरी टाकायची, फोडणी करायची आहे आपल्याला. आता याच्यामध्ये हे मिरचीचं वाटण टाकायचं आहे आणि थोडासा कांदा टाकायचा आहे. छान परतवून घ्यायचं आहे, सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. छान तेल सुटतपर्यंत एकजीव करून परतवून घ्यायचं आहे.
हा ठेचा खूप चटपटीत, छान, आंबट, तिखट, खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.